जेव्हा आंदोलन करता तेव्हा तुमच्यानं ते आंदोलन होणार नाही. समाजामध्ये असे ज्ञानी फकीर खूप आहेत, त्यांना तुम्ही समोर करा. तुम्ही सत्तेत राहता, मंत्र्याला जाऊन बोलता, मंत्र्यामध्ये गुफ्तगू करता आणि येऊन समाजाला सगळ्या Maharashtra ला घेऊन जाऊन जर तुम्ही आझाद मैदानावर आम्हाला जर तिथे नाच.
आपला गवालेनी प्रीतमनी जे विषय मांडला त्या विषयावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मुख्यमंत्री आरक्षण देण्यासाठी तयार आहे, 100% जाहीर करणार हे कॉन्फिडन्सनं बोलले होते. त्याच्या अगोदर वक्त्यांनी बोलले.
नाव घेण्यापेक्षा शॉर्टमध्ये विविध संघटनेचे पदाधिकारी, विषय तसा महत्त्वाचा आहे आणि ही आपण तातडीची बैठक बोलत वर्गीकरण करण्यासाठी 14 ऑक्टोबर 2024 साली बदर समिती नियुक्त केली होती. सुरुवातीला 3 महिन्याचा कालावधी होता आणि निवडणुकीचे विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे ते 3 महिने गेले, काम झालं नाही आणि त्यामुळे मुदतवाढ घेण्यात आली 8 महिन्याची, आपण ते समजू शकतो. आणि असा 14 सप्टेंबर 2025 पर्यंत या समितीला 11 महिन्याचा कालावधी झाला होता. खरं तर 11 महिन्याचा कालावधी हा खूप मोठा आहे. इतर राज्यामध्ये आपण जर बघितलं, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये तिथल्या समिती किंवा आयोगांनी.
आपल्या सर्वांच्या माध्यमातून समाजाला मी सांगू इच्छितो, 1 ऑगस्ट 2024ला अनुसूचित जाती अंतर्गत वर्गीकरण झालं पाहिजे, उपवर्गीकरण झालं पाहिजे असा निर्णय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिला. देशामधल्या अनेक राज्यांनी हा निर्णय तातडीनं लागू केला आणि त्या ठिकाणी अंमलबजावणी सुरू झाली. परंतु पुरोगामी असणाऱ्या Maharashtra राज्यामध्ये साधारण एक वर्षापासून आजपर्यंत या ठिकाणी हा निर्णय अजूनही लागू झालेला नाही. तो तातडीने लागू व्हावा या संदर्भानं आमची लढाई या Maharashtra मध्ये अनेक महिन्यापासून, गेल्या अनेक वर्षापासूनची या ठिकाणी चालू आहे. मुद्दा असा आहे की शासनानं या ठिकाणी पुढचं पाऊल टाकलं होतं. या ठिकाणी न्यायमूर्ती अनंत बदर समिती या ठिकाणी Maharashtra ने या उपवर्गीकरण लागू करण्याच्या संदर्भानं नेमली होती. या समितीला 3 महिन्याचा कालावधी निवडणुकीच्या अगोदर ती जाहीर केल्यामुळं ती 3 महिन्याचा कालावधी संपल्यानंतर दुसऱ्यांदा साधारणतः 6 महिन्याचा 8 महिन्याचा मुदतवाढ त्या समितीला त्या ठिकाणी दिली. आणि आमची 12 जूनला आदरणीय मुख्यमंत्री महोदयासोबत सह्याद्री गेस्ट हाऊसवरती या संदर्भानं बैठक झाली होती आणि 12 जून ते 14 सप्टेंबरपर्यंत त्याची मुदत शिल्लक होती. हा कालावधी थोडासा मोठा आहे आणि या कालावधी कमी करून हा अहवाल तातडीनं सादर करण्याच्या सूचना द्याव्या अशा प्रकारची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली होती. आणि म्हणून त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी हे कबूलही केलं होतं की हा कालावधी कमी करून हा आम्ही निर्णय लवकरात लवकर Maharashtra समोर सादर करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली होती. म्हणून संबंध Maharashtra तल्या मातंग समाजाला किंवा अनुसूचित जाती अंतर्गत इतर जातींना या ठिकाणी सर्वांनाच असं वाटलं होतं की हा लवकर निर्णय या ठिकाणी होईल. परंतु आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता येणाऱ्या काळामध्ये पुढच्या महिन्यात किंवा आणखीन काही दिवसामध्ये या Maharashtra मध्ये जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकेच्या अनुषंगानं आचारसंहिता लागणार आहे आणि त्याच्यापूर्वी आणखी 6 महिन्याची मुदत काल 12 तारखेला या ठिकाणी शासनाने या ठिकाणी परत त्यांना मुदतवाढ दिलेली आहे. आमची अपेक्षा होती की या मंथ एंडपर्यंत हा अहवाल या ठिकाणी Maharashtra शासनाकडे सादर होऊन Maharashtra राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये याला अंतिम स्वरूप देऊन या ठिकाणी उपवर्गीकरणाचा निर्णय होईल अशी अपेक्षा होती. परंतु तो आमचा अपेक्षाभंग फार मोठ्या प्रमाणामध्ये झाला. म्हणून हे मुदत जे वाढ या ठिकाणी GRला समितीला देण्यात आलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सगळे जण जमलोत. आम्ही यानंतर लगेच आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला तिथं आम्ही शासनाकडे आम्ही निवेदन त्या ठिकाणी या संदर्भात आम्ही नाराजीचं आम्ही त्यांना देऊ इच्छितोय आणि लवकरात लवकर आचारसंहितेच्या अगोदर हा अहवाल सादर करावा अशा पद्धतीची आमच्या सर्वांची या ठिकाणी मागणी आहे.
पालकमंत्री देखील नांदेडच्या दौऱ्यावर आहेत. आपले शिष्टमंडळ वगैरे त्यांची भेट घेणार आहे.
हा भेटणार आहे, भेटणार आहे.